shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भारत निवडणूक आयोगाच्या माध्यमातून मतदान निवडणूक प्रक्रिया निरंतर चालू आहे. लोकशाहीचे महत्त्व वारंवार अधोरेखित करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या मतदार जागृती मंच असलेल्या मतदान नगरीसारखा उपक्रम हा फार महत्त्वाचा ठरला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधिकारी कर्मचाऱ्यांबरोबरच अभ्यागतांना देखील लोकशाही शिक्षणाची ही फार मोठी पर्वणी ठरू शकते. मतदान नगरी कक्ष हा मतदान जनजागृतीतील इतिहास ठरू शकतो. जे नागरिक मतदान नगरीचा अनुभव घेऊ शकत नाही त्यांच्यासाठी मतदान नगरीचे वेब पेज उपयुक्त आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी केले आहे. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या निर्देशानुसार भास्कर पाटील यांच्या संकल्पनेतून तयार केलेल्या मतदान नगरीच्या मतदार जागृती मंच जिल्हा परिषद अहिल्यानगर या शीर्षकाच्या वेब पेजच्या विमोचन प्रसंगी आशिष येरेकर हे बोलत होते. गोवा येथे नुकतीच चोवीसवी आंतरराष्ट्रीय कराटे चॅम्पियनशिप स्पर्धा पार पडली. यामध्ये नगरच्या वर्ल्ड फुनाकोशी या संस्थेच्या कराटेपटूंनी विविध पदके मिळवली. या स्पर्धेत नगरच्या वीस कराटे खेळाडूंनी सहभाग घेतला. त्यापैकी सतरा खेळाडूंनी यश प्राप्त केले आणि विविध पदके पटकावली. विविध वयोगटात विभागांत या स्पर्धा झाल्या. या स्पर्धामध्ये परदेशातील U S A, Portugal, Italy, Kenya, दक्षिण Africa, Sweden, Nepal, Canada, Australia, Ireland आदी देशांतील तथा भारतातील विविध राज्यांतील स्पर्धक सहभागी झाले होते. गोवा येथे फुनाकोशी शोताकान कराटे असोसिएशनच्या वतीने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विधानसभेच्या अहिल्यानगर शहर विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीला प्रारंभ झाला असून त्यासाठी प्रशासनाने पूर्ण तयारी केली असून बावीस फेऱ्यांमध्ये निकाल हाती येणार आहे. त्यासाठी चोवीस टेबलवर मतमोजणी होणार आहे. पोस्टल सहा तर सर्व्हिस वोटरसाठी तीन टेबलावर मतमोजणी होईल. त्यासाठी प्रशासनाने सुमारे दीडशे कर्मचारी नियुक्ती केली आहे. अहिल्यानगर मतदारसंघासाठी विधानसभा उमेदवार महाविकास आघाडीकडून अभिषेक कळमकर व महायुतीकडून विद्यमान आमदार संग्राम जगताप यांची समोरासमोर लढत झाली. आता जनतेच्या मतदान उत्साहातून आज अहिल्यानगर शहराच्या आमदाराचा राजतिलक होणार आहे. आमदार संग्राम जगताप व अभिषेक कळमकर यांच्यापैकी कोण बाजी मारतो याकडे नगरकरांचे लक्ष लागले आहे.
अठरा महिन्याकरिता अहिल्यानगर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेला सराईत गुन्हेगार अशोक भानुदास गीते याला तोफखाना पोलिसांनी पकडले. तो विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी निर्मलनगर परिसरात डोके शाळेच्या जवळ आला होता. दरम्यान अशोक गीते याला दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी राहत्या घरातून ताब्यात घेतले होते. तो वारंवार हद्दपार आदेशाचा भंग करून निर्मलनगर परिसरात राहत असल्याची माहिती समोर आली. त्याच्या विरोधात पोलीस अंमलदार सतीश त्रिभुवन यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शालेय राष्ट्रीय तायकांदो स्पर्धेत एकलव्य तायकांदो अकॅडमीमधील अहिल्यानगरच्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करून विविध पदकांची कमाई केली. या स्पर्धेत थानोज साई रेड्डी किसरा याने सुवर्णपदक तर विराज पिसाळ याने कांस्य पदक पटकाविले. आदिती धावड हिने देखील उत्कृष्ट प्रदर्शन केले. नुकतेच राष्ट्रीय तायकांदो स्पर्धा विदिशा मध्य प्रदेश येथे पार पडली. या खेळाडूंना मुख्य प्रशिक्षक गणेश वंजारे यांच्यासह ग्रँडमास्टर अल्ताफ खान, योगेश बिचितकर, सचिन मरकड, मंगेश आहेर यांचे मार्गदर्शन लाभले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.